थंडी चालू झाली आहे, तुम्हाला पण मेथीचे लाडू बनवायचे आहेत, परंतु मेथीचे लाडू बनवताना प्रॉब्लेम हा येतो की खूप कडू होतात किंवा मग त्याला बुरशी सुद्धा लागते बऱ्याच वेळा, त्यामुळे मुलं अजिबात खाऊ शकत नाहीत. तर नक्की एकदा या पद्धतीने करून बघा, अजिबात कडू होत नाहीत आणि चवीला सुद्धा खूप मस्त लागतात, अगदी मुलं सुद्धा आवडीने खातात, एवढे हे मस्त होतात. चला तर सुरुवात करूया. अगदी परफेक्ट लाडूची रेसिपी आपण शेअर करत आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमचे सुद्धा लाडू अगदी परफेक्ट जमतील आणि नेहमी तुम्ही याच पद्धतीने बनाल. इतके हे सोप्या पद्धतीने मी सांगितलेले आहेत, काही टिप्स पण दिले आहेत, त्यामुळे लाडूला बुरशी का बरं लागते हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. तर सगळ्यात पहिले मी इथे कच्ची मेथी जी आहे ते एक वाटी घेतलेली आहे, वजनी प्रमाणामध्ये शंभर ग्राम आहे. आता ती मिक्सरला आपण बारीक करून घेऊया, अगदी पटकन बारीक होते, भाजायची अजिबात गरज नाहीये. तर इथे पाहू शकता आपण मेथी जी आहे ते बारीक करून घेतली आणि एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. दोन बॅचमध्ये मी बारीक करून घेतली. त्यानंतर मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं होतं, थोडंसं घट्ट होऊ दिलं आणि आता हे थोडं थोडं यामध्ये मिक्स करून घेऊया. तर अर्धा लिटरला जवळपास आपण एक अर्धी वाटी जर बाजूला काढलं तर पूर्ण दूध यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. मेथीमध्ये जसं जसं दूध टाकतो थोडंसं पातळ वाटतं, परंतु दूध टाकले की लगेच फुलते आणि त्यामध्ये जे आहे ते सगळं दूध मिक्स होऊन जातं, त्यामुळे दूध हे तेवढं टाका आणि रात्रभर याला जे आहे ते आपल्याला झाकून ठेवून द्यायचं. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट आपलं जे ते दूध मेथीमध्ये ऑब्झर्व होत आहे आणि सगळं जे आहे ते मिक्स झाल्यानंतर ते आपल्याला झाकून ठेवायचं. ही एक स्टेप आहे, त्यामुळे मेथीचे लाडू अगदी परफेक्ट बनतात. त्यानंतर बघा आता हे रात्रभर ठेवल्यानंतर हे दुसऱ्या दिवशी असं होतं मेथी. तर लाडूसाठी आपण इथे अडीचशे ग्रॅम खोबऱ्याचा किस घेतला, दीडशे ग्रॅम आणि इथं खारीक पावडर घेतलेली आहे, पंचवीस ग्रॅम आपण बदाम घेतली, पंचवीस ग्रॅम आपण काजू घेतलेले आहे. तर इथे मी थोडंसं जे आहे ते खडी साखरचा पावडर करून घेतलं, तूप घेतलेलं आहे आपण, थोडीशी विलायची, पिस्ता घेतलेला आहे, डिंक घेतलेला आहे आणि थोडीशी आपण खसखस सुद्धा घेतलेली आहे दोन चमच जवळपास, आणि पन्नास ग्रॅम इथे मी डिंक घेतलेला आहे. तर आता ही जी मेथी आपण भिजवली होती ती अशी झाल्यानंतर आता याला मोकळं करून घेऊया व्यवस्थित आपण, म्हणजे आपल्याला भाजायला सोपं जातं. तर आता यासाठी मी थोडंसं खिसणीवर खिसून घेते, म्हणजे एकसारखा त्याचा खिस पडतो आणि भाजायला अगदी सोपं जातं. नाहीतर अशा जे ते डायरेक्ट भाजलं तर आपल्याला थोडंसं मिक्स करायला अवघड जातं, त्यामुळे ही पद्धत करून बघायची. तुमच्याकडे जर जाड चाळणी असेल तर त्यांनी सुद्धा केलं तरी सुद्धा चालेल, पुरण पात्राच्या चाळणीनं त्यावर सुद्धा अगदी परफेक्ट असंच होतं आणि हे भाजायला सोपं जातं. अशा पद्धतीने एकदा लाडू नक्की करून बघा, चवीला खूप मस्त लागतात. अगदी छोट्या टिप्स सहित आपण सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर सगळ्यात पहिले मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये दोन चमचे आहेत आपण दोन पळी आपण तूप टाकून घेतलं आणि सगळ्यात पहिले मी डिंक तळून घेणार आहे. तर डिंक आता परफेक्ट तळून घ्यायचा, अगदी चांगला फुलला पाहिजे, नाहीतर तो दाताला मग चिटकू शकतो लाडू खाताना आणि लाडू चांगला लागत नाही, त्यामुळे ती एक काळजी घ्यायची. तर अगदी मीडियम गॅसवर आपण परफेक्ट जे आहे ते डिंक तळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये जे ते बाकीचे साहित्य सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर त्याच कढईमध्ये मी थोडंसं तूप ठेवलं आणि बदाम सुद्धा छान भाजून घेणार आहे. तर बदाम सुद्धा हलके अगदी थोडंसं भाजून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यातला मॉइश्चर कमी होईल आणि लाडू अगदी चवीला मस्त लागतात. तर इथे आपण थोडीशी पूड करून घेऊन नंतर भाजलं तरी सुद्धा चालेल.
तसंच प्रमाणे मी इथे काजूसुद्धा भाजून घेतलेले आहे. आता प्रत्येक पदार्थ भाजून घेण्याचं कारण म्हणजे त्यातलं जे काही मॉइश्चर आहे ते निघून जातं आणि लाडू हा जास्त काळ टिकतो, त्याला बुरशी अजिबात येत नाही आणि चवीला सुद्धा खूप मस्त लागतो. त्यानंतर थोडंसं तुपामध्ये जे आहे ते आपण खारीक पावडर सुद्धा भाजून घेणार आहोत. तर आता ही अगदी हलक्या याच्यावर दोन मिनिटांसाठीच भाजायची, खारीक पावडर जास्त भाजायची अजिबात गरज नाही. तर इथे तुम्ही खारीक फोडून जे आहे ते बारीक करून तशी सुद्धा भाजली तरी सुद्धा चवीला छान लागते, परंतु मिक्सरमधून काढायला अवघड जाते आणि आता अगदी सहज कुठेही उपलब्ध होते ही पावडर, त्यामुळे डायरेक्ट घेतली तरी सुद्धा चालते. आता ही खारीक पावडर आपण व्यवस्थित अशी भाजून घेऊया, थोडीशी हलकी परफेक्ट भाजल्यानंतर ती सुद्धा काढून घेऊया. त्याचमध्ये मी आता अगदी कोरड्या याच्यावरच जे आहे ते आपण खसखस भाजून घेणार आहोत. तर खसखस जे आहे ते दोन चमच घेतलेली आहे, अगदी दोन मिनिटांमध्ये ही सुद्धा भाजून होते, एकाच मिनिटात होते, जास्त वेळ भाजायची अजिबात गरज नाही. हलकीशी गरम झाली की ती सुद्धा आपण काढून घ्यायची. आता इथे ऑप्शनल आहे, खसखस जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घेतली तरी सुद्धा चालेल, परंतु असेल तर नक्की टाका. त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये जे ते खोबरं भाजून घेणार आहोत. इथे आपण खोबरं खिसून घेऊन भाजलं तरी सुद्धा चालेल, परंतु मी तुकडे करून घेतले आणि मिक्सरला हलकंसं बारीक करून घेतलं आणि आता हे व्यवस्थित आपण भाजून घेऊया. खोबरं व्यवस्थित भाजल्या गेल्यामुळे जे ते खोबरं जे ते कडक होतं छान आणि लाडू चवीला मस्त लागतो आणि जास्त काळ टिकतो सुद्धा. त्यामुळे खोबरं जे ते गॅस मिडियम करूनच चांगलं भाजून घ्यायचं आहे, अगदी एक पाच पाच मिनिटासाठी तरी कमीत कमी. आता सगळ्यात शेवटी आपण परत यामध्ये जे ते दोन पळ्या जे ते तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्या तुपावर आपल्याला मेथी जी आपण करून घेतलेली होती भिजवलेली ती सुद्धा आता आपल्याला भाजून घ्यायची. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे मेथीचं व्यवस्थित भाजून घेणं, कारण याच्यावरच आपले जे ते लाडू जास्त काळ टिकतात किंवा कडू होतात की नाही हे अवलंबून असतं. तर इथे आता आपण मेथीची पूड जे ते सगळी तुपामध्ये टाकून घेऊया आणि मीडियम गॅसवर सुरुवातीला पाच मिनिटं आपण याला व्यवस्थित भाजून घ्यायचं, म्हणजे त्यातलं जे काही मॉइश्चर आहे ते सगळं निघून जाणं जरुरी आहे, कारण आपण ही रात्रभर दुधात भिजवली होती. आता हे सगळं जर व्यवस्थित भाजलं गेलं तरच आपले लाडू जे आहे ते पंधरा ते वीस दिवस सुद्धा आरामात टिकतात, अजिबात त्याला बुरशी येत नाही. परंतु त्यातलं जर मॉइश्चर व्यवस्थित जर रिलीज नाही झालं तर मात्र लाडू जे आहे ते आपले जास्त काळ टिकणार नाही, त्यामुळे ती महत्त्वाची काळजी घेणं जरुरी आहे. तर भाजलं कसं समजायचं, तर बघू शकता सुरुवातीला कलर याचा एकदम लाईट होता, आता डार्क झालेला आहे. भाजल्यानंतर ती हलकी होते आणि शेवटी त्याला तूप सुद्धा सोडते. तर इथे जवळपास मी दोन पळी तूप, त्याच्यानंतर थोडंसं तूप मला लागलं, त्याच्यामध्ये व्यवस्थित भाजलं, भाजताना ती हलकी सुद्धा होते, त्यावरून आपल्याला लक्षात येते. आता हे छान व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मी थोड्याशा तुपावर जे ते पिस्त्याचे कट करून घेतले, असे काप करून घेतले आणि ते सुद्धा हलके भाजून घेतलेले आहे. आता हे ड्रायफ्रूट जे ते भाजून घेतल्यामुळे त्याचं जे ते मॉइश्चर निघून जातं आणि चवीला लाडू हा खूप मस्त लागतो, त्यामुळे नक्की भाजा. सगळ्यात शेवटी मी डिंक जे ते भाजलेला होता तळलेला आपला तो थोडासा मी हलका असा कुटून घेते, जेणेकरून ते क्रंची छान लागतं. काही जण मिक्सरमधून पण बारीक काढतात, तसं केलं तरी सुद्धा चालेल, तुम्हाला जसं आवडतं तसं करा. त्यानंतर ताटामध्ये मी सगळं साहित्य एकत्र करून घेतलं आणि त्यावर आता मी साखर टाकून घेणार आहे. खडी साखर इथे बारीक करून घेतली, त्यामुळे अधिक पौष्टिक आपले लाडू तयार होणार आहे. त्यानंतर मी विलायची पावडर सुद्धा यामध्ये टाकून घेतली. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळं मिक्स करून घेऊया आणि थोडीशी टेस्ट करून बघायची, म्हणजे तुम्हाला जर साखर अजून हवी असेल तर तुम्ही यामध्ये वाढवू शकता. तर इथे मी थोडंसं टेस्ट करून बघितल्यानंतर मला थोडीशी साखर यामध्ये कमी वाटली तर मी एक चमच यामध्ये साखर वाढवून घेतलेली आहे. आणि पळीभर यामध्ये जे आहे ते आपल्याला तूप सुद्धा टाकून घ्यायचे आहे, म्हणजे बाइंडिंगला सोपं जायला, लाडू बांधायला आपल्याला सोपं जातं. जास्त जर मिश्रण कोरडं असेल तर लाडू बांधायला थोडंसं अवघड जातं. आता बरेच जण यामध्ये गुळाचा पाक करून सुद्धा टाकतात, त्यामुळे लाडू अधिक बांधायला सोपे जातात. तुम्हाला जर तसं आवडत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. ते सुद्धा एखादा रेसिपी आपण पटकन शेअर करूयाच. तर आता लाडू बांधून घेऊया, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये आपण लाडू बांधून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी झटपट जे आहे ते लाडू बनत आहेत. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा, मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील आणि तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नेहमी कराल, एवढी ही सोपी रेसिपी आहे. फक्त जो काही वेळ जास्त लागतो तो म्हणजे मेथीच भाजण्यासाठी, बाकी याला तर आपला फटाफट हे जे ते साहित्य रेडी असेल तर पटकन रेडी होऊन जातं आणि लाडू सुद्धा पटापट तयार होतात. मेथीचीच फक्त जे आहे ते भाजताना तेवढीच काळजी घ्यायची की ती भाजताना आपल्याला सुरुवातीला जो तो कलर पिवळा दिसतो, त्यानंतर आपल्याला लालसर होऊन जातो परफेक्ट भाजल्यानंतर. त्याला थोडंसं तूप सुद्धा सुटलं जातं आणि शेवटी भाजताना ती हलकी लागते, तुम्हाला जाणवते की आता ही परफेक्ट भाजलेली आहे. ती जर व्यवस्थित नाही भाजली तर मात्र लाडू खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे तीच एक काळजी घ्यायची. बाकी या व्यतिरिक्त या लाडूमध्ये अवघड असं काहीच नाही. तर बघू शकता साखर पण खूप कमी वापरलेली आहे, अगदी पौष्टिक आपले लाडू रेडी झालेले आहे आणि एवढी कमी साखर वापरून सुद्धा अजिबात कडू झालेले नव्हते लाडू, हे मेन आहे. तर इथे आपण वजन सुद्धा करून पाहिलं तरी जवळपास साडेसातशे ग्रॅम लाडू आपले रेडी झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की या पद्धतीने लाडू करा आणि तुमचे लाडू कसे झाले कळवायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच सुंदर.